की अर्थसंकल्पावरती सुद्धा विविध अंगाने या ठिकाणी मांडणारी ही मंडळी आणि अतिशय अभ्यासू, महाराष्ट्राचं पत्रकारितेतल्या क्षेत्रातलं सुद्धा नेतृत्व बीड जिल्हा या ठिकाणी करतो आणि विविध संघटनाचे विविध पदाधिकारी पत्रकारांच्या विषयातले या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांच्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
चांगल्या प्रकारे द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील या संदर्भातले तर त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.
सर, एक छोटा प्रश्न आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी अर्थसंकल्पामध्ये शैक्षणिक या विषयावर मागच्या वेळेशी अर्थसंकल्पामध्ये नऊ टक्के कितीतरी पॉईंट आर्थिक बजेट होतं, मात्र यावेळेस सहा पॉईंट कितीतरी टक्के आहे. दोन टक्क्यांनी यावर्षी महाराष्ट्रातला देशाचा अर्थसंकल्प का कमी आला, त्याचं कारण काय?
नाही, काय असतं
फक्त शैक्षणिक दर्जावर, हं, शैक्षणिक विषयावर.
सांगतो काय होतं, वेगवेगळ्या शब्दावलीमध्ये रचना केलेली आहे. आता आपण मेडिकलच्या सीट वाढवल्या, बरोबर, I I टीच्या सीट्स वाढवल्या, ते यात घेतलं की नाही यामध्ये हे आपल्याला पुन्हा एकदा बघावं लागेल. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हा फोकस आहे आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीसाठी इम्प्लिमेंटेशनसाठी आणखीन वेगळं बजेट दिलेलं आहे. त्यामुळे अशा टक्के, म्हणूनच मी बघा आत्ता बोलताना खूप टक्केवारी आकडेवारी कमी सांगितली, मी हेतू सांगितला सगळा.
पण तसं पाहायला गेलं तर भारत देशाची शैक्षणिक दर्जा अधिक वाढवायला पाहिजे, नऊचा अकरा बारा करायला पाहिजे, मात्र कमी केला, उलटा मग शिक्षणावर कमी महत्त्व दिलं गेलं असं सर्वसामान्यामध्ये पसरलं गेलं आहे. त्याबद्दल काय बरं?
तसं तसं जर झालं असेल तर तो समज आपण दूर केला पाहिजे. तो आपणच मदत करू शकता की पैसा खर्च केला, ऐका ऐका,
पैसाच नाही दिल्यावर शिक्षण दर्जाचं मिळणार नाही अशी वस्तुस्थिती आहे सध्याची देशाची, महाराष्ट्राची. त्यामुळं बेरोजगारी तर मोठ्या प्रमाणात वाढेल असं सुद्धा समोर येत आहे.
असं आहे, पैसा दिला म्हणजे शिक्षणाची गुणवत्ता वाढली असं होत नाही. मुळात भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं आणि मोदी सरकारचं यावर कॉन्सन्ट्रेशन आहे की शिक्षणाची गुणवत्ता वाढली पाहिजे. आपण शिक्षणाच्या गुणवत्तेकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा जेवढ्या पैशात होतील तेवढ्या पैशात केल्या पाहिजेत. त्यामुळे पैसे वाढवले म्हणजे शिक्षण वाढलं असं होणार नाही. ज्या ज्या ठिकाणी सांगतो ना, ज्या ज्या ठिकाणी, आणि हे डबल इंजिन आहे, शिक्षणाचं बजेट हे फक्त केंद्रावर अवलंबून नसतं, तर शिक्षणाचं बजेट हे राज्य शासनाचं सुद्धा आहे.
त्यासाठीच बीड
त्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला हवं आहे त्या ठिकाणी गुणवत्ता आणि ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर, अशा प्रकारची सोय याच्यामध्ये केलेली आहे.
आजही पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये अनेक जिल्हा परिषद शाळा असतील त्या भाड्याच्या रूममध्ये आहेत, त्याचबरोबर उघड्यावर गोठ्यामध्ये शाळा सध्याला भरत आहेत. मग त्या शाळा कशा पद्धतीनं समोर यायला पाहिजे किंवा त्या विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणतायत ना की विकास विकास विकास, मग त्या शाळेला मजबूत जर शाळा झाल्या तर त्या ठिकाणी नक्कीच गुणवत्ता वाढेल लेकरांची.
तो नक्की झाल्या पाहिजेत. तो राज्याचं बजेट आता यायचं बाकी आहे, आता लगेच येईल बजेट, त्यामध्ये आपण एकदा बघूया परत राज्याच्या बजेटमध्ये काय दिलं जातं ते.
पण म्हणजे मला काय म्हणायचं होतं की अधिक अधिक द्यायला पाहिजे, मात्र इतर खर्च जास्त दिलं कशावर, वेगवेगळ्या क्षेत्रावर, मात्र शिक्षणावर कमी केलं आहे अर्थसंकल्पामध्ये केंद्राच्या, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बिलकुल बरोबर आहे तुमचं, मी सहमत आहे ना. मी परत एकदा सांगतो की शिक्ष जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळांसाठीचं जे काही प्रावधान आहे ते राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये असेल, केंद्राच्या अर्थसंकल्पाचा याच्याशी संबंध नाही. बरोबर. आता राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये काय येतं ते आपण बघूया. चांगलं सजेशन आहे तुमचं, उलट आपण वरती कळवलं पाहिजे की आपल्याला आणखीन यामध्ये अपेक्षा आहेत.
केंद्र सरकारने मेडिकलमध्ये जागा वाढवल्या आहेत. I T I I I I टीमध्ये पाच सहा हजार पाचशे जागा वाढवल्या आहेत. दहा हजारपर्यंत मेडिकलमध्ये वाढवले.
हे उच्च शिक्षण झालं, उच्च शिक्षणाचं वेगळं झालं,
हो, उच्च शिक्षण बरोबर आहे.
केंद्रीय केंद्रीय अर्थसंकल्पात आपण
प्राथमिक शिक्षण.
मोदीजींनी तो पायंडा मोडलेला आहे आणि हे सांगितलं की लाँग टर्म प्लॅनिंग जोपर्यंत आपण करत नाही, आपण जसं आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग करतो की मला दहा वर्षात हे करायचं आहे, पंधरा वर्षात ते करतो, तो अख्खा देश आहे, या देशाचं प्लॅनिंग करायला हे सरकार असतं. त्यामुळे दोन हजार सत्तेचाळीसला आम्हाला कसा भारत पाहिजे त्याचा पाया म्हणजे आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारताचा पाया प्रशस्त करणारा, त्याकडे जाणारा मार्ग प्रशस्त करणारा हा अर्थसंकल्प आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रामुख्याने यामध्ये शहरी विकासाला महत्त्व दिलेलं आहे. शहराचा विकास कधी होईल तर शहराचा विकास तिथल्या जनतेच्या येणाऱ्या उत्पन्नावर होतो, हे तर नक्की आहे. मग उत्पन्न वाढेल कसं, तर उत्पन्न वाढण्याचं एक मार्ग असा आहे की त्यांच्यावर असलेला कराचा बोजा कमी करायचा. त्यामुळे बारा लाख रुपयापर्यंत नोकरदार असतील, व्यावसायिक असतील आणि युवक असतील, महिला असतील, ह्या सगळ्यांच्याच उत्पन्नामध्ये जो आपण इन्कम टॅक्स भरतो तो बारा लाखापर्यंत आता कुठलाही इन्कम टॅक्स लागणार नाही. पर्यायाने खर्च करण्यासाठी त्या कुटुंबामध्ये जास्ती पैसा येईल. जास्त पैसा राहील तर एका अर्थाने बचत पण होईल किंवा खर्च करायला मिळेल. आणि खर्च करायचा असेल तर त्याच्याच जोडीला, मी मुद्दाम आकडेवारी फार सांगणार नाही आहे, परंतु त्याच्या पाठीमागचा हेतू सांगतोय. बारा लाख रुपयाच्या उत्पन्नावर कर न घेतल्यामुळे होणारा फायदा आणि त्या फायद्यातून खर्च कर करायला मिळणारी रक्कम आणि तो खर्च कशावर होईल तर कुठल्या तरी खरेदीवर होईल.
ती खरेदी म्हणजे उत्पन्नाची असते, कुठल्या तरी उत्पादनाची असते. त्यासाठी एम एस एम ईला खूप मोठी संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे उद्योगाला चालना मिळणार आहे. उद्योगाला जर चालना मिळायची असेल तर त्यासाठी उद्योगाची व्याख्या बदलायला पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.